मी सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात चहा पाण्याच्या कार्यक्रमाला मी प्रथम सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काही नगरसेवक हो, काही पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपल्याला आहे नेमकं आपल्या वडल्यापासून पासून दल होते या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला चाचा बालासी डोयलावार मोशनली साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतालोठ नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता कों पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दला दहा ते पंधरा वर्ष जनता दला सत्ता होती इथं कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये दे, देवीगौडाचे चिरंजीव कुमार स्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व बिस्मिला चाचा वायजी सर मोसिनी साहेब माझे वडील साहेब सर्वजण हे त्यांना विचारासाठी मान्य नसून जनता जल जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनतामध्ये राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या देगलूर देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंतची वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची आज सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होती कमी होईल चालेल पण सर्व जाती धर्मातली लोक गोना गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सेक्युलरिझम साठी त्या नीलामार साहेब त्यांचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनतेला अटॅच झाल्यावर सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे तर कसं राहू शकतात विचारायचे लोक त्यांच्यासोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलर वोट वो डिवाईड होतात आणि सत्ता येण्यासाठी मतांचं गणित करणं मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरमची वोट डिवाईड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्म राजकारण करतात ते धनधानगी लोक आहेत त्या लढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्रित फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला अठ्ठावीस तारीख कोण कोण प्रवेश करणे जावेश आमारे एक तीस माजी नगरसेवक आहे चार माजी नगराध्यक्ष है पंचायत समिती सभापती है माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करंट सरपंच और कुछ अजित पवार गट हमारे इसमें आने वाले कुछ भाजपा के इसमें आने वाले एक पैमाने पे कार्यक्रम होगा यांनी असं म्हटलेलं आहे की चार नगराध्यक्ष अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर कर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करत त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर नाही बाकी काहीच उद्देश नाही पण आता म्हणाला की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचा नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत आहेच युती या ठिकाणी जातीभेदाला मिळते किंवा विचार झाला नाही असं म्हणता येईल आता महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा प्रताप पाटील स्टेटमेंट घ्यायला तुमच्या एका पत्रकार विचारलं की भाजप सोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चांगली झाली युती करायला तयार आहे तुम्ही सर्वजण ऐकले त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगर्बासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गुरुद्धाने गाव कसं चालवता येईल त्या उद्देशाने चाललेलं आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातील मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळा असं रे की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे अजित पवार गटामध्ये पक्ष प्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्षप्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश आलो आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे सगळी ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण सिद्धारा साहेब बसून तरवीर गाजी साहेब बसून निलवार साहेब बसून जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करणार आहोत आम्ही आम्ही का राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही सत्तेत गेलो तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमची पण ह्यांचा वारसा आम्ही राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही आहे की अविनाश टिलाबर यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी नगराध्यक्षपदा म्हणून त्यांनी प्रवेश करतात काय म्हणणं काही जणांच म्हणणं आहे की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदा म्हणून अविनाथ कसा आहे विरोधक काही म्हणतात त्यांच्या बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधी भावने बोलतात त्यांनी बाकी जे त्यांचे उत्तर आहेत आम्ही जायचं देऊ आम्ही काय आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी ते अंतिम रामदास पाटील सुलखानकर नाही शरद पोर गटाचा पत्रकार काँग्रेस

ग्राउंड लेवलला काम करणार मोगलाजांना शिरशेवार आहेत बालाजी रोलावर आहेत आमचं कुटुंब आहे भायजी सर आहेत विस्मिला चाचा आहेत अत्तरबाई आहेत तुशराम मामा आहेत कंदारक मामा जे काही सगळे आम्ही गोरगरी कुटुंबात लाईल आहोत आम्हाला कोणी घरातून आमच्या झोपल्या उठू शकतो माझं कामाला चाल म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघले की गाडीचे काजावरून जाहीर आहेत ते बघलं तर आम्हाला थांबा म्हणजे म्हणून आम्ही ग्राउंड लेव्हलचे काम करणार आहोत सगळे आमची आमची ताक ताकतीन लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक अधिकार आहे मतदान मागण्याचा आम्ही लोकांचा लोकांमध्ये गेलो लोकांचे काम केलो आम्ही डायरेक्ट निवडणूक आलो की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्यायचं नाही आम्ही पाच वर्ष राबलोत आम्हाला आता माझा मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास रिकामा माणूस आहे मी चोवीस तास कोणी हो त्यांना भेटतो करतो काम जितकं होईल ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागायला आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा नगरसेवक मिळालं नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार मी काय म्हणलं सेक्युलरम सेक्युलरम ताकद डिवाइड होऊ नये त्या उद्देशाने आम्ही एकत्र झालो होतो आमचं आमचं आम म्हणणं आहे की आम्ही उमेदवार द्या उमेदवार देण्यात गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलरम मत डिवाइड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्या सत्तेत आलं तर गावातलं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणते कोणते लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही पण तुम्हाला सर्वच माहिती काँग्रेस पार्टी है और आप अध्यक्ष पद पे जीत के आते हैं तो देख लो आपके पास क्या देख लो हम निवन में हमारे सब कमेटी बैठ के जाहिर नाम वाले वो तो आपको आने बाद आपको दे देंगे